पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी व्रत श्रावण महिन्याच्या किंवा अश्विन मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला साजरा केला जातो. यावेळी ही शुभ तारीख रविवारी 21 January रोजी आहे. पुत्रदा एकादशीला पुत्र एकादशी असेही म्हणतात. या एकादशीची तिथी, मुहूर्त, महत्त्व, नियम आणि पूजाविधी जाणून घेऊया. पुराणात सांगितले आहे की हजारो वर्षे तपश्चर्या केल्याने जितके पुण्य मिळते तितकेच पुण्य केवळ पुत्रदा एकादशीच्या उपवासाने प्राप्त होते. जर अपत्यहीन दाम्पत्याने एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले तर चांगले गुण असलेली मुले प्राप्त होतात. एकादशी हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता उपवास आहे. पुत्रदा एकादशीचे उपवास करून दान आणि विधिवत पूजा केल्यास भगवान विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. पुत्रदा एकादशीबाबत पुराणात सांगितले आहे की जो भक्त प्रामाणिक भक्ती आणि नियमांनी या एकादशीचे पालन करतो त्याला जीवनातील सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि वैकुंठधाम प्राप्त होतो. यासोबतच व्यक्तीला संतती आणि संपत्तीचा आनंद मिळतो. पुत्रदा एकादशी पूजाविधी. शास्त्रांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे जो उपवास करतो त्याने ब्रह्ममुहूर्तामध्ये उठावे आणि स्नान, ध्यान इत्यादी झाल्यानंतर भगवान विष्णूचे ध्यान करावे आणि उपवासाचे व्रत करावे. यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. नंतर गंगाजल सर्वत्र शिंपडा. यानंतर मूर्ती किंवा प्रतिमेला पंचामृताने आंघोळ घालून शुद्ध गावरानी तुपाचा दिवा लावा. यानंतर परमेश्वराला फुले अर्पण करा आणि व्रतकथा पठण करा आणि नंतर आरती करा. पुत्रदा एकादशी महत्व. मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास उत्तम फळ मिळते. जर एखाद्याला मुलांच्या सुखात अडथळे येत असतील तर तो हे व्रत करू शकतो. यासोबतच हे व्रत केल्याने मुलांचे सर्व त्रासही दूर होतात. यासोबतच बाळाला आरोग्याचे वरदान आणि चांगले वयही मिळते. पुत्रदा एकादशी व्रतकथा. भद्रावती नावाचा राजा सुकेतुमान आणि त्यांच्या पत्नी गुणागोविंदाने नांदत व राज्य करत असतात. मात्र त्यांना संतती प्राप्ती झालेली नसते. राजाचा गाठा यशस्वीपणे पुढे नेण्यासाठी संतानप्राप्ती व्हावी अशी त्यांची प्रामाणिक इच्छा असते. यासाठी ते जपजप, यज्ञयाग नेहमी करत असत. मात्र त्यांना यश येत नाही. एक दिवस जंगलात फिरत असताना राजाला भरपूर तहान लागते. फिरता फिरता तो एका सरोवरापाशी येतो. तेथे अनेक ऋषीमुनी एकत्रितपणे पूजन करत असतात. राजा प्रथम आपली तृष्णा भागवतो. यानंतर ऋषीमुनींजवळ येऊन त्यांना नमस्कार करतो आणि पूजनाचे प्रयोजन विचारतो.
त्यातील एक ऋषी राजाला सांगतात की हे विश्वदेव ऋषी असून सरोवरात स्नानादी कार्य उरकून पुत्रदा एकादशीचे व्रत करण्यासाठी आले आहेत. यानंतर राजाच्या विनंतीवरून ऋषी पुत्रदा एकादशीचे व्रताचरण आणि त्याची माहिती सांगतात. राजा तडक नगरात येऊन आपल्या पत्नीला या व्रताविषयी सांगतो. राजा आणि राणी दोघेही मनापासून यथासांग यथाशक्ती पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. दुसऱ्या दिवशी व्रत सांगता करतात. काही महिन्यांनी त्यांना संतानप्राप्ती होते आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते. अशी एक कथा पुराणात आढळते. धन्यवाद. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना पुत्रदा एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.